स्वर विज्ञान श्वासाचे गूढ विज्ञान या ई पुस्तकाच्या आपण मंत्र उच्चारांचा सिरीज चालू केलेली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत जेवण कसं करायचं, गोळ्या औषधं कशी खायची, वाहन कसं चालवायचं आणि मलत्याग कसा करायचा. आपण ह्याच्यावरती थोडीशी चर्चा करूया. बऱ्याच लोकांनी मला विचारलं होतं जेवण कसं करायचं. पहिलं गोष्ट म्हणजे शिव सर्वोदय मध्ये सांगितलेल्याप्रमाणे स्वर खूप महत्वाचा आहे. आपला डावा स्वर आणि उजवा स्वर, जो स्वर चालू आहे त्या स्वराचे कार्य जर आपण केले तर आपल्याला त्याचा फायदा होतो, आणि जो स्वर चालू आहे त्याच्या विपरीत स्वराचे कार्य केले तर ते नुकसान देतं, म्हणजे होत नाही. हे तर सिंपल आहे. पण आता धरून चला की माझा उजवा स्वर चालू आहे आणि मला डावा स्वर चालू करायचा आहे, तर स्वर बदलण्याच्या विविध पद्धती आहेत. मी त्या पुस्तकामध्ये आणि व्हिडिओ फॉर्म मध्ये दिलेलेच आहेत तुम्हाला, पण सिंपल पद्धत तुम्हाला सांगतो. जो स्वर चालू आहे त्या कुशीवरती एक 4 ते 5 मिनिटं पडून राहा, कुशीवरती पडून राहा, कॉटवरती, तुमचा अपोजिट स्वर लगेच चालू होईल. ही एक पद्धत झाली स्वर चेंज करण्याची. दुसरी एक पद्धत तुम्हाला सांगतो. हात आहे त्याला असे मुठी करायची. आता माझा समजा हा स्वर चालू आहे, हा स्वर चालू आहे म्हणजे उजवा स्वर चालू आहे माझा, आणि मला डावा चालू करायचा आहे. उजवा स्वर चालू आहे म्हणून त्याला मी उजव्या हाताची मुठी अशी पकडली आणि डाव्या काखेमध्ये इथे मी असं दाबून ठेवलं आणि त्याच कुशीकडे असा थोडासा कलले. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये माझा जो स्वर आहे तो बदलेल आणि अपोजिट स्वर माझा चालू होईल. ही दुसरी पद्धत झाली. ठीक आहे, जे तुम्हाला जमेल त्याच्यापैकी कोणती तरी एक स्वराची प्रक्रिया करा तुम्ही. आता पहिला प्रश्न होता की जेवण कसं करायचं. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जेवण हे सूर्य स्वरामध्ये करायचं आहे, म्हणजे आपल्या उजवा स्वर चालू असेल त्यावेळेस जेवण करायचं. स्वर चालू आहे, आपण जेवणाला सुरुवात केली, उजव्या स्वराने जेवायला सुरुवात केली. प्रयत्न करा की उजवा स्वर कमीत कमी 1 तास थांबेल, कमीत कमी 60 मिनिटं कंटिन्यू राहील. अगर असं झालं तर तुमची डायजेशन सिस्टम 100% परफेक्ट होईल आणि जे ऍसिडिटी, गॅस ह्यांचा जो प्रॉब्लेम आहे तुम्हाला लोकांना, तो ऑटोमॅटिकली कमी होऊन जाईल. आता कंटिन्यू ठेवायचा कसा? झोपून तर राहू शकत नाही. जेवले जेवले डाव्या कुशीवरती मला झोपायचं नाहीये, नाही मी 1 तास काखेत असा हात घेऊन बसू शकत. मग 1 तास कंटिन्यू राहायला पाहिजे माझा स्वर. तर मग मला काय करावं लागेल? सिंपल पद्धत आहे. तुम्ही चेअरवरती या टेबलवरती बसा, उजवा पाय जमिनीला ठेवा, जमिनीवरती, आणि डावा पाय त्याच्यावरती क्रॉस असा ठेवून द्या. म्हणजे आपण पायावर पाय ठेवतो ना तशा पद्धतीने, पण उजव्या पायाला दाबला पाहिजे डाव्या पायाने, म्हणजे दाब पडला पाहिजे उजव्या पायावर. अगर उजव्या पायावरती दाब असेल आणि डावा पाय हलका झालेला असेल तर ऑटोमॅटिकली डावा स्वराची जी गती आहे ती कमी होईल आणि उजव्या स्वराची गती काय होते, वाढती राहते. सिंपल लॉ आहे. आता तुम्ही तसं अर्धा तास लगेच लगेच काय होणार नाहीये, कमीत कमी अर्धा तास तरी प्रयत्न कराल पायावरती पाया ठेवून बसायचं फक्त, तरी काफी होईल. सवयीने ते वाढत जाईल. जर तुम्ही नाडी शोधन प्राणायाम जर केले, या आणखी प्राणायाम पण मी याच्यामध्ये दिलेली आहे तुमची नाडी शुद्धीकरण होण्यासाठी, ते जर तुम्ही प्रयत्न छोटे छोटे केलेत तर ते इमिजिएटली तुम्ही ते काम साध्य करू शकता. पण ते प्राणायाम तुमच्याकडे नाही आहे आणि आम माणूस आहात तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा, तुमचे डायजेस्टिव्ह सिस्टम बदलेल. जेवण कसं जेवायचं समजलं? अगोदरच बघायचं, डावा स्वर चालू आहे, एक 5 मिनिटं जेवण बाहेर येण्या अगोदर या जेवायला वाढायला सांगा अगोदर थोडा वेळ 5 मिनिटं डाव्या कुशीवरती पडून राहा, उजवी स्वर ऑटोमॅटिकली चालू होईल. हात पाय धुवा, जेवायला बसा. जेवण करून झालं की एखाद्या टेबल खुर्चीवरती बसा, डावा पाय उजव्या पायावरती क्रॉस करून बसून राहा, श्वास करत राहा. सिंपल आहे. मलत्याग करायचा आहे. मलत्याग सुद्धा आपल्याला उजव्या स्वरामध्ये करायचा आहे.
प्रेशर आलेलं आहे आणि प्रेशर येतो त्यावेळी आपण आपला स्वर चेक करायचा, कोणता आहे, डावा स्वर आहे की उजवा स्वर आहे. मला उजव्या स्वरातच मलत्याग करायचा, पण त्यावेळी मला कळतच नाहीये की नक्की डावा चाललाय की उजवा चालू आहे, पण प्रेशर तर आलेलं आहे. मग अशा टायमाला आपण जायचं, मात्र टॉयलेटमध्ये बसायचं, शीटवरती बसायचं आणि मलत्याग करत असताना डावी नाकपुडी पूर्ण बंद करायची आणि आपली क्रिया पूर्ण होईपर्यंत फक्त उजव्या स्वराने श्वास घ्यायचा आणि सोडायचा. मलत्याग पूर्ण होईपर्यंत डावी नाकपुडी काय पूर्णपणे बंद शीटवरती बसल्यानंतर मलत्याग पूर्ण होईपर्यंत आपण उजव्याच नाकपुडीतून श्वास घ्यायचा, सोडायचा. तुम्हाला कफचा प्रॉब्लेम आहे या टॉयलेट नाही होण्याचा प्रॉब्लेम आहे, कडक होण्याचा प्रॉब्लेम आहे, टॉयलेटमुळे होणारे जे अदर प्रॉब्लेम्स आहेत ते तुमचे क्लिअर होतील आणि कितीही जुना कफचा प्रॉब्लेम असू दे तुम्हाला सॉल्व्ह होईल. फक्त हीच पद्धत तुम्हाला वापरायची आहे की टॉयलेटला जाताना या मलत्याग करायला जाताना तुम्हाला कसं जायचं आहे, सूर्यस्वरामध्ये जायचं आहे. ओके, हे दुसरा विषय झाला. तिसरा विषय आहे औषध, गोळ्या जर आपल्याला घ्यायचे आहेत, कोणता एखादा आजार चालू आहे, छोटा मोठा कोणताही आजार चालू आहे आणि त्याच्यावरती आपलं मेडिसिन चालू असेल तर लक्षात ठेवायचं, मेडिसिन खाताना सुद्धा लक्षात ठेवायचं की आपला उजवा स्वर चालू पाहिजे त्यावेळेस. उजवा स्वर चालू असताना गोळ्या खायच्या का, तर त्या लवकर पचल्या जातात, बरोबर आहे. मग क्रिया कशी करायची, उजवा स्वर आतमध्ये भरायचा आणि उजव्या हातानेच आपले ते पॅकेट्स या बॉटल्स असेल ती उचलायची. जी गोळी पहिला खायची आहे, जे औषध खायचं आहे त्याला हात लावायचा उजव्या भरल्या स्वराने. भरल्या स्वरानेच पॉकेट ओपन करायचं, एखादी गोळी आहे ती बाजूला काढून ठेवून द्यायची, या आणखी काय 2-3 गोळ्या असतील त्याही काढून ठेवायच्या. पाणी घ्यायचं हातामध्ये, श्वास भरायचा उजवा, उजव्या हाताने गोळ्या तोंडात टाकून पाणी प्यायचं. ही प्रक्रिया आहे. औषध लिक्विड काय असेल तेही तशाच पद्धतीने घ्यायचं. म्हणजेच काय मला म्हणायचं आहे की भरल्या स्वरातच, उजव्या भरल्या स्वरात, भरला म्हणजे कसा आतमध्ये घेतलेला, रिकामा म्हणजे कसा बाहेर सोडला.
मग भरल्या स्वरातच आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीने औषधं घ्यायची आहे. समजलं हे? औषध घ्यायची पद्धत समजली. आता सपोज मला औषध द्यायची आहे, म्हणजे केमिस्ट मधून विकायची नाहीये, घरी मी आहे आणि माझ्या छोट्या पोरांना औषधं द्यायची आहेत, या माझ्या आई वडिलांना औषधं मला द्यायची आहेत, मिसेसला मला औषधं द्यायची आहेत, तर ती मी कशी देणार? भरल्या स्वरात, उजव्या स्वरातच देणार. मी त्यावेळेस माझा उजवा स्वर चेक करणार, ज्याला द्यायचं त्याचा स्वर नाही चेक करणार, मी माझा स्वर चेक करणार. उजवा स्वर चालू आहे, मग उजव्याच हाताने मी त्या औषधाला पकडणार, त्याच्यानेच ते फोडणार, त्याच्यानेच हवा भरून हे बाबा घे खा असं करणार. म्हणजे उजव्या स्वरातच मला औषधं द्यायची सुद्धा आहे. एखादं मी घरगुती काही औषध बनवतो आहे, बऱ्याच गोष्टी लोक सांगतात, सुंठ द्या किंवा हळद आणि मध द्या, लिंबू पाणी द्या. एक आपण घरगुती मेडिसिन बनवतो छोट, ते सुद्धा तुम्ही सूर्यस्वरातच बनवायचे आहे. ज्या वेळेस तुमचा सूर्यस्वर चालू असेल त्याच वेळेस तुम्ही ते बनवायला घ्यायचे आणि त्याच स्वरामध्ये समोरच्याला ते औषध द्यायचं आहे. बघा, ते करून घ्या, करून बघा, नक्कीच तुम्हाला ह्याचा फायदा होईल. छोटे छोटे टोटगे आहेत, खूप कामाचे आहेत, ह्याच गोष्टी आहेत, हेच ते छोटे छोटे मंत्र आहेत. आता आपल्याला चौथा विषय घ्यायचा होता, वाहन चालवायचं आहे, कोणतीही गाडी चालवायची. गाडी चालवण्यासाठी एनर्जी लागते, एनर्जी मिळते सूर्य स्वरामध्ये, म्हणजे आपल्या उजव्या स्वरामध्ये. आता उजव्या स्वरामध्ये आपल्याला कार्य करायचं आहे, उजव्या स्वरामध्ये गाडी चालवायची आहे. कसं करायचं? घराच्या बाहेर पडताना स्वर चेक करायचा, कोणता स्वर चालू आहे, तो डावा चालू आहे की उजवा चालू आहे. त्याच स्वरामध्ये आपल्या घराच्या बाहेर पडायचा, म्हणजे पहिलं पाऊल तुमचं बाहेर पडेल ते उजवच पडेल. गाडीजवळ गेलो, गाडीजवळ गेल्यानंतर गाडीच्या डोरला जो पहिला हात लागेल, श्वास आतमध्ये घ्यायचा, आणि उजव्याच हाताने डोर ओपन करायचा. बरोबर आहे. सीटवरती स्वर घेऊनच बसायचा आहे. गाडीला किचनला हे लावली, चावी लावली आपण. श्वास घेऊन सेल्फ मारायचा. ही झाली प्रक्रिया गाडी चालू करायची. अशा स्वरूपामध्ये जर तुम्ही कोणतीही गाडी चालवली, कधीही तुमच्या वाट्याला विघ्न येणार नाही. आणि जी कल्पना तुम्ही करताय लेट होईल, ऍक्सिडेंट होईल किंवा अदर काही प्रॉब्लेम्स येतील, काहीही येणार नाही. ह्या स्वरूपात तुम्ही तुमचे वाहन चालवा. मी कारच्या बद्दल बोलालो, तुम्ही बाईक सुद्धा अशा पद्धतीने चालवू शकता. युअल सायकल सुद्धा अशाच स्वरूपामध्ये तुम्ही चालवू शकता. आहे की नाही? मजा येते, समजते काय म्हणतोय? तर हे छोटे छोटे टोटगे आहेत, करून बघा, वापरून बघा. आपण इथेच थांबतोय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.